नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर आणि कर्नाटक राज्यातील महत्त्वाच्या अशा बेंगलोर मार्केट येथील आजचे म्हणजे दिनांक 10 ऑगस्ट 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत सोलापूर येथून. आज सोलापूर येथे एकूण 135 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये सुपर गोळा साईज कांद्याला 3300 रुपयांपासून 3500 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर मोठा कांदा 3000 रुपयांपासून 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मुक्कल साईज कांदे 2700 रुपयांपासून 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. मिडियम साईज कांद्याला 2400 रुपयांपासून 2600 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. गोल्टा कांदा 2200 रुपयांपासून 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि गोल्टी कांद्याला 1900 रुपयांपासून 2100 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच बेंगलोर येथे आज 115 प्लस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये फुल बिग साईज कांद्याला 3600 रुपयांपासून 3800 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. बिग साईज कांदे 3400 रुपयांपासून 3600 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मुक्कल साईज कांद्याला 3200 रुपयांपासून 3300 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. मीडियम साईज कांदे 3000 रुपयांपासून 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. गोल्टा साईज कांद्याला 2800 रुपयांपासून 3000 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे आणि गोल्टी कांदे 2400 रुपयांपासून 2700 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगळुरू येथे विकले गेलेले आहेत. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.